लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं जावं यासाठी प्रत्येकजण आसुसलेला आहे. या परिसरातला भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त आसुसलेला आहे. या प्रत्येकाची भावना आहे की कधी हा निर्णय होणार.
नवी मुंबईमधील तळोजा नोडमध्ये आज तळोजा फेज टू मध्ये भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. माजी सरपंच सौ विजयश्रीताई संतोष पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेस अनेक पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. याच वेळी आमदार प्रशांत ठाकूर देखील उपस्थित होते. यावेळी अनेक विषयांवर चर्चा झाली. पाहूया संदर्भात Maharashtra News छत्तीसचा खास रिपोर्ट.
तुम्हाला कल्पना असेल की ते ज्या दिवशी विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यानंतर सुरू झाले, त्याच्या आधी नव्हते. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीची सत्ता देशामध्ये आली. ई व्ही एम त्याच्या आधीपासून वापरायला सुरुवात झाली. दोन हजार नऊ सालाच्या आधी त्या वापरायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा पराभव होतो तेव्हा ई एमवर ई व्ही एमवरती दोष असतो. जेव्हा पराभव होत नाही तेव्हा मात्र ई व्ही एमवरती दोष नाही. जेव्हा पराभव होतो तेव्हा मतदार याद्या सदोष दिसायला लागतात, जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं दोष ठेवलेले असे वाटायला लागतं. या सगळ्याची उत्तरं याच्यापूर्वी बऱ्याच वेळा देऊन झालीत. ज्या वेळेला असा कुठलाच मुद्दा हातात राहत नाही आणि पराभवाला आपल्या कमीपणा, आपलं कमतरता, आपलं अपयश, आपल्या पक्षाच्याकडं कुठलंच ध्येयधोरण नसणं, आपल्या सहकाऱ्यांनी कच खाणं हे कुठलंच कारण दाखवता येत नाही. त्यावेळेला मग ई व्ही एमवरती दोष दिला जातो. आपण बघितलं, राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा अन्य पक्ष आहेत, या सगळ्यांनी एक महिनाभर ई व्ही एम, मतदार याद्या असं सगळं इतकं मोठ्या प्रमाणावरती सगळं एक नरेटिव्ह उभं केलं की त्यामुळे या पक्षाच्या अध्यक्षांना तुमचा लाजीरवाणा पराभव, लोकसभा निवडणूक आत्ता झाली आहे, आता विधानसभेला पराभव का झाला याचं उत्तर एक महिना कोणी मागितलं नाही, कारण त्यांनी हे भलतंच रान उठवलं आणि त्यातून त्यांच्या खुर्च्या वाचल्या. स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी उभं केलेलं हे एक नरेटिव्ह आहे.
नमस्कार, मी सुनील कातेरे, रायगड टाइम्स महाराष्ट्र छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. आज एकंदरीत पाहायला गेलं तर तळोजा फेस वन फेस टूमध्ये आज आपण आहोत. मंगला सोसायटीच्या या ठिकाणी भाजपच्या कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे. अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सोबतच आमदार प्रशांत ठाकूरजी सर या ठिकाणी उपस्थित होते. भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या आगामी निवडणुकीच्या यादी या ठिकाणी भाजपच्या या कार्यालयाचं ओपनिंग झाल्याने अनेक कार्यकर्त्यांच्या अपेक्षांची देखील वाढ झाली. आपण कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. नेमका काय विषय होता आज या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक पदाधिकारी आपल्यासोबत जोडलेले आहेत, आपण चर्चा करणार आहोत. सर, तुमच्याकडे तो सर्वात प्रथम कसं पाहता आज या ठिकाणी कार्यालयाचं ओपनिंग झालंय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि या सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये कार्यालयाची ओपनिंग म्हणजे नागरिकांना जोडण्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. काय बोलते, कसं सांगता?
आज तळोजा फेज टूमध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालयाचा उद्घाटन होता. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि उत्तर मंडलाचे अध्यक्ष दिनेश खानावकर, आमचे निर्दोष केनी, गोपीनाथ पाटील, अशोक पाटील असतील, असे असंख्य कार्यकर्ते इथे उपस्थित होते. आणि या कार्यालय उद्घाटन करण्याचं कारण म्हणजे बरेच दिवसापासून या नागरिकांची इच्छा होती की आपल्या फेज टूमध्ये एक कार्यालय असावा. बरेच दिवस आम्ही याच्या मार्गे लागलो होतो का कुठेतरी कार्यालय शोधून ती जागा आपण ठरवूया, पण आज ही जागा आम्हाला भेटली आणि तिथे आम्ही कार्यालय उभा केला.
होईल.
बरेच लोकांच्या समस्या आहेत, काही आम्ही चौकात जायचो, कुठेतरी बसायचो, लोकांना काही लोकांना त्याचा संपर्क पण आमच्याशी करता नसे येत, पण आज त्या उद्देशाने आम्ही हे कार्यालय उभा केला आहे आणि आम्ही हे कार्यालय सातत्याने चालू ठेवण्याचा प्रयत्न करू. आणि लोक
सर, अनेक पदाधिकाऱ्यांची निवड देखील करण्यात आली, त्यामागचं नेमकं समीकरण काय होतं?
आज स्थानिक कॉर्पोरेशनच्या इलेक्शन लागणार आहेत, प्रत्येक मतदारापर्यंत आम्हाला पोहोचण्याची शक्यता कमी आहे, मग त्याच्या कारणाने आम्ही सेक्टर अध्यक्षांची नियुक्ती केली, जेणेकरून ते त्यांचं काम करतील त्यासाठी आम्ही त्यांची नियुक्ती केली आणि ते ते प्रामाणिक काम करतील अशी आजची आमची इच्छा आहे, कारण की त्या ते तसेच सदस्य आम्ही निवडलेले आहेत.
प्रत्यक्ष. अच्छा, अगदी.
हां.
सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी तुम्ही देखील उपस्थित आहात, सो अनेक भाजपचे पदाधिकारी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उपस्थित आहेत, काय सांगाल?
आज इथे फेज टूमध्ये कार्यालय खोलण्याचं कारण प्रत्येक सोसायटीतनं आम्हाला फोन यायचा का आम्हाला पाण्याची समस्या आहे, कुठे रस्त्यामध्ये खड्डे पडले आहेत, कुठे लाईटची समस्या आहे, स्ट्रीट लाईटची किंवा हायमासची, असे बरेच ठिकाणी. म्हणजे आता आपल्याला बसण्यासाठी इथे जागा नाही, तर दीपक काय बोलला, काका आपण कुठेतरी एक गाला घेऊ, हे घेऊन एक कार्यालय खुलं ओपन करू. तर आम्ही दीपकनी हे करून आम्ही इथं कार्यालय ओपन केलं. आणि आता पुढं जी ह्यो बारा महिने आमचं कार्यालय ओपन राहणार आहे लोकांच्या सेवेसाठी, कारण इथल्या शहरातल्या लोकांची भरपूर समस्या आहेत, कोणाचे रेशन कार्ड असेल, कशाचे भरपूर. आणि हा कार्यालय पूर्ण प्रभाग एकसाठी खुलं राहणार आहे. प्रभाग एकमध्ये ज्या ग्रामीण भागात स-, ज्या स-, सोयीसुविधा पुरवण्या, आता पिसारे गावासाठी आम्ही स्ट्रीट लाईट किंवा रोडचं काम, आता आमदार साहेबांच्या समोर तेच बोललो का त्या लोकांच्या काही ड्रेनेजच्या लाईन लाईनचा प्रॉब्लेम आहेत, रोडची समस्या आहेत, अशा अनेक फेस प्रभाग एकमध्ये गरजा आहेत लोकांना. तर त्यासाठी आम्ही हा एक मेन कार्यालय इथं आम्ही ओपन केलेला आहे.
सर, कसं पाहता आपल्यावर देखील नवीन जबाबदारी देण्यात आलेली आहे, कसं पाहता या सगळ्या जबाबदारीबद्दल? आणि आज आमदार प्रशांत ठाकूर सर देखील या ठिकाणी उपस्थित होते, जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग झालंय, काय भावना आहे?
सातत्याने आम्ही इथला जो विकासासंदर्भात आम्ही वारंवार पक्ष कार्यालयात असेल, पनवेल असेल किंवा इथे इथल्या स्थानिक जे नेते आहेत त्यांच्याशी आम्ही वारंवार पाठपुरावा करून जे आमच्या सोसायटीमधील असतील किंवा इथे जे लोकं राहणारे आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून इथे का आम्हाला एक कार्यालय, आम्हाला जनसंपर्क कार्यालय पाहिजे की लोकांना इथे येऊन समस्या मांडता आले पाहिजे किंवा ह्या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि जी मोदीजींची जी एक नारा होता घर घर तिरंगा, त्या पद्धतीने आम्ही एक असं ठरवलं की प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही आमचा प्रचार करू आणि लोकांना सांगू की भाजप काय आहे, पक्ष काय आहे किंवा कुठल्या पद्धतीने आपण काम केलं जातं आणि कसं लोकांना एकत्रित संघटित करायचं. त्यासाठी आज बऱ्याच सदस्यांची नियुक्ती केलेली आहे, त्यांनाही जे जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, मलाही स्वतः जबाबदारी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त कसा विकास होईल आणि लोकांपर्यंत आम्ही कसे पोचेल या दृष्टीने आम्ही हा प्रसंग कार्यालय ओपन केलेला आहे.
सर, यामध्ये तब्बल किती नागरिकांचा पक्षप्रवेश झाला व किती पदाधिकाऱ्यांची निवड झाली, काय थोडक्यात माहिती?
आत्ता पक्षावर प्रवेश म्हणलं तर एक पाच ते झालं पाच ते दहा लोकांचा झालेला आहे आणि नियुक्ती झालेले आहे ते कमीत कमी पंधरा ते वीस लोकांची नियुक्ती झालेली आहेत.
तळोजा मजकूर गावाच्या माजी सरपंच सौ विजयश्री संतोष पाटील यांच्यामार्फत भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होतं आहे. या निमित्तानं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आमचे सर्व सहकारी ज्यांना ज्यांना नुकतीच आता भारतीय जनता पार्टीनं या सगळ्या परिसराचा एक वेगळा संघटनात्मक तालुका बनवला, भाजपा पूर्व मंडल, तर या मंडलाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा आज अभिनंदन या ठिकाणी केलं आणि काही प्रवेशही या ठिकाणी झालेले आहेत. या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून या सगळ्या परिसरातल्या लोकांच्यासाठी हे कार्यालय हे त्यांच्या समस्या निवारणाचं केंद्र ठरावं या दृष्टिकोनातून मी त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्यात. आणि मला खात्री आहे की संतोष पाटील असतील, विजयश्री पाटील आहेत किंवा आमचे दीपक पाटील किंवा सर्व सहकारी, ही सारी मंडळी सातत्यानं या सगळ्या लोकांच्या संपर्कामध्ये असतात आणि येणाऱ्या कालावधीमध्ये इथे राहायला आलेला महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्ह्यातला नागरिक, इथे राहायला आलेल्या देशातला प्रत्येक राज्यातला नागरिक, या प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी हे एक विश्वासाचं केंद्र आहे आणि त्यामुळे त्या भारतीय जनता पार्टीचं कार्यालय इथं उघडलं आहे, याचा निश्चितपणानं इथल्या जनतेच्या समस्या निवारणाला उपयोग होईल.
अ, हे जे कार्यालय आहे ते प्रभाग क्रमांक एक मध्ये येते. अ, खरं म्हणजे महा महापालिका निवडणुका असल्या कारणाने अनेक लोक या ठिकाणी अ, निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. अ, या ठिकाणी अजून म्हणायचं झालं तर मग शिवसेना वगैरे म्हणतात की बाबा अ, महायुती झाली पाहिजे, परंतु जर नाही झाली तर आम्ही शेवटी मग इतर विचार करू, मित्र पक्षासोबत किंवा समविचारी पक्षासोबत जाऊ. आपले देखील अनेक अ, उमेदवार इच्छुक आहेत आणि अ, इतर पक्षांचे देखील आहेत. मग अशा वेळी ही गर्दी पाहता इच्छुकांची, त्या सर्वांचं समाधान कसं कराल किंवा महायुतीच्या दृ- दृष्टीने कसे प्रयत्न असतील? मग
असं आहे की भारतीय जनता पार्टी हा एक कार्यकर्त्यांच्या आधारावरती काम करणारा पक्ष आहे. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं, भाजपनं शंभर बूथचं एक नवीन तालुका बनवला संघटनात्मक, त्याचं नाव पूर्व मंडल. असे या रायगड जिल्ह्याचे दोन भाग केले, उत्तर रायगड, दक्षिण रायगड, तीन विधानसभा इकडे, चार विधानसभा दक्षिण रायगडमध्ये. त्यामुळे संघटनात्मक कार्यकर्ते भाजपला प्रत्येक बूथ स्तरावरती पाहिजेत, विधानसभा लोकसभेच्या बूथ स्तरावरती पाहिजेत. अख्ख्या महापालिकेमध्ये सगळे मिळून अठ्ठ्याहत्तर नगरसेवक होऊ शकणार आहेत निवडून येणारे अठ्ठ्याहत्तर. त्यामुळे अठ्ठ्याहत्तर ज्या वेळेला नगरसेवक होतील त्यावेळेला कोणा ना कोणावरती त्यांच्या दृष्टिकोनातून कदाचित अन्याय होणार आहे. पण शेवटी असं आहे की आपल्या प्रथेमध्ये सुद्धा काही गोष्टी असतात की कशी असावी संघटनात्मक रचना, कशी असावी या विधानसभेची रचना. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, का दोनशे अठ्ठ्याऐंशीच फक्त आमदार होऊ शकतात का? कदाचित त्याहीपेक्षा जास्त होऊ शकतात. पण एक मर्यादा आहे संविधानाची, तशी महापालिकेची मर्यादा आहे, पक्षाची सुद्धा तशीच मर्यादा असते संघटनात्मक. त्यामुळे सगळ्यांना संधी प्रत्येक वेळेला दिली जातेच, ही देता येतेच असं नाही. पण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. गिरीश बापट साहेब आमचे ज्या वेळेला आमची पहिल्या दोन हजार चौदा ते एकोणीस मी भारतीय जनता पार्टीचा आमदार झालो, त्यावेळेला म्हणाले होते आमच्या आमदारांच्या बैठकीमध्ये की एकशे तेवीस जण निवडून आलेत, सगळे काही मंत्री होऊ शकणार नाहीत, पण जे मंत्री होतील त्यांनी प्रत्येक आमदाराचं असं काम केलं पाहिजे की प्रत्येक आमदाराला वाटलं पाहिजे मी मंत्री आहे. मी सगळ्या नगरसेवकांना तसं सांगेन, नगरसेवक पदाच्या उमेदवारांना सांगेन, आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगेन की ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्यांनी सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. आणि मी बसतोय त्या खुर्चीत, पण नगरसेवक खरा तू आहेस या भावनेतून आपल्या सहकाऱ्यांना वागवलं पाहिजे. या पूर्वीच्या कालावधीमध्ये माझ्या सहकाऱ्यांनी त्या पद्धतीनं काम केलं आहे याचा मला अभिमान आहे आणि मला खात्री आहे की पुढच्याही कालावधीमध्ये असंच काम घडत राहील.
बरं, निवडणूक रायगड जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी म्हणून आपण या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे आपल्या, आणि अशा वेळी या सगळ्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिका निवडणुका असतील, या स्वबळावर लढण्याची इच्छा किंवा महायुती म्हणून लढण्याच्या बाबतीत काय सगळ्या वरिष्ठांकडनं काय चर्चा झाली किंवा काय आपल्याला मार्गदर्शन आहे?
कसं आहे की निवडणूक आपण लढवावी असं कार्यकर्त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. या निवडणुका जिंकणं हे सुद्धा पक्ष म्हणून आमच्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे त्या निवडणुका जिंकत असताना सहकारी पक्ष, आता महायुतीतले पक्ष आहेत, मग शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, हा आर पी I आहे, यांना वाटणार आहे की त्या त्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळावी. कुठं आमची ताकद जास्त आहे, कुठं अन्य पक्षांची ताकद जास्त आहे, हे घडणार आहे. शक्य तितक्या पद्धतीनं सहकारी पक्षांना सोबत घेऊन आम्ही जाण्याचा प्रयत्न याच्यामध्ये करणार आहोत. जेव्हा सोबत बसू एकमेकांच्या त्यावेळेला चर्चा करू. या संदर्भामध्ये मी सन्माननीय बारणे साहेबांची भेट ही परवाच्या दिवशी घेतलेली होती. बारणे साहेबांना मी भेटलो, पनवेलला ते आले होते त्यावेळेला, आणि मी त्यांना विनंती केली की सहकारी पक्ष म्हणून चर्चा करत जिथे समन्वयानं आपल्याला या ठिकाणी एकमेकांना मदत करत पुढे जाता येईल तसं आपण काम करत पुढे जाऊया आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनीसुद्धा अनुकूलता दाखवलेली आहे.
अ, सर, ई व्ही एममध्ये अनेक प्रकारचे बदल अ, पनवेल मान पनवेलमध्ये आढळून आलेले आहेत आणि त्यांना त्या अनुषंगाने सर काय सांगाल, या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या या निवडणुकांमध्ये अ, अनेक प्रश्नचिन्ह उभे राहतात, कसं पाहताय या सगळ्या गोष्टी?
धन्यवाद. आता या ई व्ही एमच्या बाबतीमध्ये जे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत ते तुम्हाला कल्पना असेल की ते ज्या दिवशी विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यानंतर सुरू झाले, त्याच्या आधी नव्हते. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीची सत्ता देशामध्ये आली. ई व्ही एम त्याच्या आधीपासून वापरायला सुरुवात झाली. दोन हजार नऊ सालाच्या आधी त्या वापरायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा पराभव होतो तेव्हा ई एमवर ई व्ही एमवरती दोष असतो. जेव्हा पराभव होत नाही तेव्हा मात्र ई व्ही एमवरती दोष नाही. जेव्हा पराभव होतो तेव्हा मतदार याद्या सदोष दिसायला लागतात, जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं दोष ठेवलेले असे वाटायला लागतं. या सगळ्याची उत्तरं याच्यापूर्वी बऱ्याच वेळा देऊन झालीत. ज्या वेळेला असा कुठलाच मुद्दा हातात राहत नाही आणि पराभवाला आपल्या कमीपणा, आपलं कमतरता, आपलं अपयश, आपल्या पक्षाच्याकडं कुठलंच ध्येयधोरण नसणं, आपल्या सहकाऱ्यांनी कच खाणं हे कुठलंच कारण दाखवता येत नाही. त्यावेळेला मग ई व्ही एमवरती दोष दिला जातो. आपण बघितलं, राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा अन्य पक्ष आहेत, या सगळ्यांनी एक महिनाभर ई व्ही एम, मतदार याद्या असं सगळं इतकं मोठ्या प्रमाणावरती सगळं एक नरेटिव्ह उभं केलं की त्यामुळे या पक्षाच्या अध्यक्षांना तुमचा लाजीरवाणा पराभव, लोकसभा निवडणूक आत्ता झाली आहे, आता विधानसभेला पराभव का झाला याचं उत्तर एक महिना कोणी मागितलं नाही, कारण त्यांनी हे भलतंच रान उठवलं आणि त्यातून त्यांच्या खुर्च्या वाचल्या. स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी उभं केलेलं हे एक नरेटिव्ह आहे.
अ, सर, पनवेलमध्ये र र फ फ अशा अ, मतदार यादीमध्ये वेगवेगळे नाव, दुबारा मतदार यादीत नाव आलेलं आहेत, अशा प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, अशा ज्या मतदार याद्या आहेत ज्यामधले दोष आम्ही पण दाखवत राहतो, हे दोष दूर केले गेले पाहिजेत. पण हे काम प्रचंड मोठं अशा पद्धतीचं आहे आणि जनगणना ही आता जेव्हा होईल ती जनगणना झाल्यानंतर त्या जनगणनेचा डाटा जर तसाच्या तसा स्वीकारला गेला तर अनेक वेळेला मतदार जे शिफ्टिंग करून जातात, मग आता इथे या बिल्डिंगांमध्ये राहायला आलेला मतदार आहे, हा कुठून तरी राहायला इथं आला आहे, तो कुठंतरी मतदार होता, तिकडचं नाव पूर्वी मतदार यादीतून रद्द करावं लागायचं. आता ऑनलाईन नोंदणी झाल्यापासून ती अट अलीकडे शिथिल झाली, त्यांनी रद्द करायची गरज नाही आणि त्यामुळे काही ठिकाणी दुबार नावं येतात, काही ठिकाणी नावांमध्ये करेक्शन येतात. आता या दुरुस्त्या आपण करत राहिलं पाहिजे. आता या दुरुस्त्या किती असतील? पाच टक्के, दहा टक्के. त्याच्यासाठी का नव्वद टक्के मतदाराची जी प्रक्रिया आहे ही सगळी तुम्ही रद्द ठरवाल का किंवा ती तुम्ही दोषी ठरवाल का? आणि हे सगळं करताना आपण त्या यंत्रणेचा भाग आहोत, बी एल ओ असतात, या सगळ्याचा उपयोग करून घेऊन या याद्या दुरुस्त करायच्या असतात. त्या आम्ही पण करायच्यात, समोरच्या पक्षांनी पण करायच्यात. या दुरुस्त्या करत करत आपल्याला पुढे जायचं आहे. मात्र जाणीवपूर्वक कोणीतरी करतंय असा आरोप केवळ आपण पराभूत झाल्यावर करायचा तर मला असं वाटतं की जनता त्याच्यावर विश्वास ठेवत नाही.
धन्यवाद, thank you.
Thank
लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं जावं यासाठी प्रत्येकजण आसुसलेला आहे. या परिसरातला भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त आसुसलेला आहे आणि प्रत्येकाची भावना आहे की कधी हा निर्णय होणार. माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही ज्या वेळेला बैठक घेतली या संदर्भामध्ये त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी सर्वांना आश्वस्त केलं की लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच हे नामकरण होणार. आता सध्या परवानग्या घेताना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव घेतलेलं होतं. या नावाचा आता नामविस्तार होऊन लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं याचं नाव होणार हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता याची प्रक्रिया केंद्र सरकारच्याकडून पूर्ण व्हावी लागेल. जसं या विमानतळाच्या बाबतीतला नामकरणाचा विषय प्रलंबित आहे तसाच तो पुण्या इथला संत तुकाराम जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावानं ते विमानतळ व्हावं हाही प्रस्ताव प्रलंबित आहे. आणि त्याचबरोबरीनं संभाजीनगर इथल्या विमानतळाला संभाजीनगर विमानतळ, छत्रपती संभाजी महाराज विमानतळ हेही नामकरण प्रलंबित आहे. याच्या प्रक्रिया होत आहेत आणि ही विमानतळं सुरू आहेत. पण साहजिकच आहे की इथल्या प्रकल्पग्रस्तांमध्ये याच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आशा अपेक्षा असल्यामुळे या संदर्भामध्ये वेगवेगळी लोकं आपापल्या परीनं प्रयत्न करतात. मग कोणीतरी एक याचिका केली आहे, मला अशी माहिती मिळाली की या संदर्भात नेमकं काय चाललं आहे याची माहिती मिळावी म्हणून याचिका केली आणि आता मात्र बातम्या सांगितल्या जात असताना त्याचा विपर्यास होतोय असंही मला माझ्या कानावरती आलेलं आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये केंद्र सरकार निर्णय घेणार आहे. कोर्ट या संदर्भामध्ये कुठलं डायरेक्टिव्ह देऊ शकत नाही. त्यामुळे कोर्टानं काही फेटाळलं वगैरे नाही. कोर्टानं या याचिकेवरती निर्णय द्यायला एका अर्थानं निकाल दिला, निर्णय द्यायला मनाई केली आहे असं आपण फार फार तर म्हणू शकतो की हा केंद्र सरकारचा भाग आहे, याच्यात आम्ही याच्यात कुठला निर्णय देऊ शकत नाही असंच सांगितलं गेलेलं आहे. आणि प्रक्रियेप्रमाणे ते झालं पाहिजे. प्रक्रिया लवकरात लवकर व्हावी ही आपली त-, तुमची आमची सगळ्यांचीच अपेक्षा आहे आणि आमची या ठिकाणी निश्चितपणाने ती अपेक्षा आहे. तो दिवस लवकरात लवकर यावा अशीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.
नक्कीच पाहायला गेलं तर तळोजा फेज टूमध्ये या मंगला सोसायटीच्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय भाजपचं सुरू झालेलं आहे. तुम्ही जर तळोजा नोडमध्ये नवी मुंबईमध्ये राहत असाल तर या ठिकाणी अवश्य भेट द्या. कोणत्याही समस्येचं निरासन करण्याचं आश्वासन या ठिकाणी भाजपच्या या जनसंपर्क कार्यालयामुळे मिळत आहे. मी बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.